ए गण्या उठ, मला झुलू दे ना. अबे गण्या भाऊ तू अजिबात उठायचा नाही. इले झुलावाचा होता तर हे पहिलं का नाही आली? उठ म्हणजे कावळे तुझ्या बापाचा झुला हो का? आता तू असं करतेस का गण्या? एकच पोरगी आहो तुमच्या वर्गात तरी तू असं करतेस का गण्या? हं, त्या घसरपट्टीवरून घसरले. बे लाल्या, आता हा बाल मी फक्त एकटा खेळतो अन मी का पायत राहू का बे? होकनीच्या कार्या तुझ्या बापाने घेऊन दिलं का बे हा बाल? शाळे म्हणला हो ना? हो माझ्या बापाने घेऊन दिलं, जा का करतेस तर कर, नाही खेळू देत तुला. अबे गण्या भाऊ हा कार्या मले बाल नाही खेळू दे. काऊन बे कार्या तुझा बाल फोडू का बे? त्याले बाल खेळू दे ना. बहीण माय मी पेपरच नाही दाखवीन तुम्हाला. हो माझ्या भरोशावर तुम्ही लोक पास होत्या. ए कार्या त्याले बाल खेळू दे बे, आपल्या ईशाचा अभ्यास करून येते बरं तो. अबे मी नाही खेळू देत, तुला मॅटर करायचं आहे का बे? अ का करशील बे गण्या तू? तुझा खुटाला बांधून मारतो कार्या, जास्त नखरेच नको करू. हे बे बांध बरं मला खुटाले आणि मार बरं मला. अरे अरे झगडा नको. अबे कार्या आपल्या वर्गातला हुशार व्यक्ती आहे बरं हा. हा पेपर सोडवते याचे पाहू पाहून आपण पेपर सोडवतून. अबे हाच खेळल नाही तर कसा बे? अबे गण्या भाऊ ते गोष्ट तू येती बसूनही सांगू शकत होतास ना. तुझ्या जागेवर आता हे सविती बसली. हो आता नाही उठत मी. लमचे तू का तुझी माये उठल? मला खेळू दे ना बे. अबे हट बे, मी एकटाच खेळीन. अ गण्या भाऊ कार्या तू भेट बे शाळेची सुट्टी झाल्यावर, नाही तुला लचकवलं होतं. बे पाहून घेईन गण्या भाऊ तुले. ताबे लाला खेळ.